नमस्कार, स्वागत आहे देवताज कॉर्नरमध्ये. आजच्या व्हिडिओमधून आपण चैत्र महिन्यातील चतुर्थी ही कोणत्या दिवशी आहे आणि ह्या दिवशी कोणती पूजा करायची आहे, कोणता मंत्र म्हणायचा आहे आणि कोणते उपाय करायचे आहे याबद्दल ह्या व्हिडिओमधून आपण माहिती घेऊ. भगवान गणेशाला समर्पित केलेली संकष्टी चतुर्थी हा एक पवित्र उपवास आहे आणि तो बुधवार सोळा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी साजरा केला जाणार आहे. हा दिवस गणेश भक्तांसाठी आध्यात्मिकदृष्ट्या महत्त्वाचा दिवस आहे. संकष्ट चतुर्थी कृष्ण पक्षांच्या चतुर्थी तिथीला साजरी केली जाते. ही चतुर्थी भक्तिभावाने व श्रद्धेने केल्यास भक्तांना धैर्य आणि त्रासापासून मुक्तता मिळते. या महिन्यामध्ये येणाऱ्या चतुर्थीला भालचंद्र संकष्टी चतुर्थी म्हणूनही ओळखले जाते. आता ह्या दिवशी आपल्याला काय पाळायचे आहे किंवा कोणता योग आलेला आहे ते आपण बघू. आता ह्या दिवशी एक सुवर्ण संधी चालून आली आहे. ती कशामुळे आहे तर ह्या दिवशी सार्वत्र्य सिद्धी, अमृत सिद्धी, भद्राव आणि शिवावास हे चार योग एकत्र आलेले आहे. त्यामुळे भक्तांना आपल्या मनोकामना पूर्ण करण्याचा सुवर्ण योग जुळून आलेला आहे. आणि विशेष म्हणजे बुधवारी ही चतुर्थी आलेली आहे. बुधवार म्हणजे बुद्धीचा वार आणि गणपती म्हणजे बुद्धीची देवता, त्यामुळे हा योग चालून आलेला आहे. आता आपल्याला पूजा कशी करायची आहे तर चतुर्थीच्या दिवशी सकाळी आपल्याला लवकर उठून स्नान करून स्वच्छ कपडे परिधान करायचे आहे. नंतर आपल्याला गणपतीची मूर्ती असेल किंवा नसेल तर सुपारी घ्या, त्याच्या पंचामृताने आंघोळ घालायची आहे, म्हणजेच आपल्याला अभिषेक करायचा आहे. त्यानंतर स्वच्छ कपड्याने पुसून लाल कपड्यावरती ते आपल्याला स्थापन करायचे आहे. त्यानंतर गणपतीला आपल्याला पिवळ्या फुलांचे हार अर्पण करायचा आहे आणि त्यानंतर आरती करायची आहे आणि दुर्वा अर्पण करून मोदक अर्पण करायचे आहेत. त्यानंतर संध्याकाळी आपल्याला चंद्राला अर्घ्य द्यायचे आहे. अर्घ्य कसे द्यायचे आहे तर आपल्याला अर्घ्य देण्याच्या पाण्यामध्ये पांढरे फूल आणि गंगाजल मिक्स करायचे आहे. पांढरे फूल नसेल तर साधे गंगाजलही तुम्ही टाकून चंद्राला अर्घ्य द्यायचे आहे आणि नंतर चंद्राची पूजा करून उपवासास सोडायचा आहे. चंद्राची पूजा करण्याला संकष्ट चतुर्थीला एवढे महत्त्वाचे स्थान का आहे? कारण चंद्राची पूजा केल्यामुळे आपल्या कुंडलीतील चंद्राचे स्थान हे मजबूत होते. आता चंद्रोदय नेमका केव्हा आहे हे सांगता येणार नाही, कारण प्रत्येक शहरामध्ये चंद्रोदयाची वेळ ही वेगवेगळी असते. त्यासाठी कॅलेंडर बघणे योग्य राहील. तरी जर दहाची वेळ किंवा साडेनऊची वेळ दिली असेल तर नऊ ते दहाच्या दरम्यान चंद्राची पूजा केल्यास चालेल. आणि गणपतीची पूजा करण्याला अनन्यसाधारण महत्त्व असं चतुर्थीला का आहे तर कोणत्याही शुभ कार्याची सुरुवात ही गणपती बाप्पाच्या पूजनाने होते, कारण गणपती बाप्पा हे विघ्नहर्ता म्हणून ओळखले जातात. गणपती बाप्पांच्या आशीर्वादामुळे आपल्या जीवनातील सर्व समस्या दूर होतात आणि महत्त्वाच्या कामामध्ये आपल्याला यश मिळते. गणपती बाप्पा हे ज्ञानाचे देवता असल्यामुळे गणपती बाप्पांची नियमित जर पूजा केली तर अभ्यासामध्ये विद्यार्थ्यांना नक्कीच प्रगती दिसून येते आणि आयुष्यातील अडचणीही सर्व दूर होऊन महत्त्वाची कामे हे मार्गी लागतात. आणि त्या दिवशी आपल्याला विद्यार्थ्यांना जो उपाय करायचा आहे तो म्हणजेच गणपती बाप्पांना लाल फुल अर्पण करायचे आहेत आणि अकरा जुड्या किंवा एक जुडी जरी तुम्ही अर्पण केली तरी चालेल. ही दुर्वांची जुडी तुम्ही अर्पण करायची आहे. तसेच एकवीस मोदक हे गणपतीला ह्या दिवशी अर्पण करायचे आहे, कारण की मोदक हा गणपती बाप्पांचा सर्वात आवडीचा असा पदार्थ आहे. तसेच मोतीचूरचे लाडूही तुम्ही त्या दिवशी गणपती बाप्पांना प्रसाद म्हणून दाखवू शकता, कारण लाडूही गणपती बाप्पांना अत्यंत असे प्रिय आहे. मोदकांची यामागे एक दंतकथा आहे, म्हणजेच जेव्हा परशुरामाने गणपती बाप्पांच्या दातावरती वार केला तेव्हा गणपती बाप्पांचा एक अर्धा दात तुटला, त्यामुळे चावण्यास अत्यंत वेदना होत होत्या, म्हणून त्यांना चावण्यास अत्यंत सुलभ असा पदार्थ आणि मऊ मोदक तयार केला गेला, म्हणून गणपती बाप्पांना मोदक हा अतिशय प्रिय असा आहे. आता एकवीस जुड्याही तुम्ही ह्या दिवशी किंवा एक तरी जुडी गणपती बाप्पांना दुर्वाची अर्पण करायची आहे. यामुळे आपल्या जीवनातील सर्व संकटे दूर होऊन मुलांनाही अभ्यासामध्ये यश प्राप्त होणार आहे. म्हणून आईने जरी मुलांकडून एक दुर्वाची जुडी देवाला अर्पण केली तरीही त्यांना अभ्यासामध्ये तुम्हाला नक्कीच प्रगती दिसून येईल, म्हणून हा उपाय त्या दिवशी तुम्ही जरूर करायचा आहे. आता ह्या दिवशी दुसरा जो उपाय करायचा आहे तो म्हणजेच अथर्व शीर्ष पठण करायचे आहेत आणि गणपती स्तोत्रही ह्या दिवशी म्हणायचे आहे. त्याचबरोबर ओम भालचंद्राय नमः या मंत्राचा एकशे आठ वेळेस जप करायचा आहे. त्याचबरोबर जास्वंदाचे फुलही गणपती बाप्पांना अतिशय प्रिय आहे, त्यामुळे ह्या दिवशी जास्वंदाचे फुलही अर्पण करायचे आहे. त्याचबरोबर गणपती बाप्पांना पूजा करून प्रार्थना करायची आहे की आपल्या जीवनातील सर्व अडचणी किंवा अडथळे दूर करून आपली मनोकामना पूर्ण हो. कारण गणपती बाप्पांची जर आपण नियमित पूजा आणि आराधना केली तर नक्कीच आपल्याला अभ्यासामध्ये यश मिळते, जीवनातील अडचणी दूर होतात आणि आपल्या व्यवसायामध्ये प्रगती होते आणि आपली सर्व कामे कारणी लागतात. त्यामुळे आपल्याला गणपती बाप्पांची आराधना ही नियमितप्रमाणे करायची आहे आणि आशीर्वाद मिळवायचा आहे. तर चला हे छोटे छोटे उपाय करू आणि गणपती बाप्पांची आपण मनोभावे प्रार्थना करून नक्कीच आशीर्वाद मिळवूया. तर सर्वांना उत्तम आरोग्य लाभून सर्वांच्या मनोकामना गणपती बाप्पा पूर्ण करवो हीच गणपती बाप्पांच्या चरणी सदैव प्रार्थना. माहिती आवडल्यास चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला अजिबात विसरू नका.